ढगफुटीमुळे स्वखर्चातून चेनपूर या गावने पांदन रस्ता तयार तयार करून घेतला होता. तो पांदन रस्ता आता पूर्ण वाहून गेलेला आहे. त्यासाठी इथे अ, उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी ते सुरेश साहेब आले, त्याच्याशी आपण चर्चा करूया.
आज मला मौजे चेनपूर येथील समस्त शेतकरी बांधव येऊन भेटले आणि त्यांनी त्यांना होणारी हाल माझ्यासोबत चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर आज आम्ही ज्या चेनपूर आणि वन्नाळी याला जोडणारा जो शेतकऱ्यांच्या शेतापदर जाणारा जो पाणंद रस्ता आहे अनेक वर्षापासून, तो रस्ता शेतकऱ्यांना स्वतःच्या खर्चातून आणि ग्रामपंचायतच्या माजी सरपंच यांच्या सहकार्यातून तो रस्ता केला गेला होता. परंतु दुर्दैवानं आज महाराष्ट्रात होणाऱ्या ढगफुटीमुळे आणि देगलूर तालुक्यावर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या ढगफुटीमुळे आज तो रस्ता संपूर्णतः नष्ट झालेला आहे आणि शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी फार मोठा प्रचंड त्यांना त्रास सोसावा लागत आहे. आणि त्यांचे जनावरं जे गाई, म्हशी, शेळी हे जे काय आहे त्यांचे आणि वाहन हे सुद्धा नेण्यासाठी त्यांना रस्ता नाहीसा झालेला आहे. आणि काल एका शेतकऱ्याने त्या रस्त्यातून जात असता वेळेस ढगफुटीच्या पाण्यामुळे तो पडून त्याला जबर मारसुद्धा लागलेली घटना काल झालेली आहे. अशा पद्धतीनं जर ह्या रस्त्याकडे शासनानं दुर्लक्ष नाही केलं हं तर आता एक वेळेस ह्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे, पहिले निसर्गानं परत यांच्या शेतावर ढगफुटीमुळे आज संकटात सापडला शेतकरी आहे, परत त्यांच्याच वर्गणीतून परत हा रस्ता करावा आज शेतकऱ्याला ना परवडणारा भाग आहे. म्हणून आम्ही शासनाला आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटून त्यांना निवेदन आणि विनंती करण्यासाठी इथं जमलोत की बाबा आम्ही आमचा जो रस्ता आहे आम्हाला जाण्या येण्यासाठी हा तुम्ही तुमच्या सहाय्यानं आम्हाला ते जे काय मुरुम वगैरे टाकून आम्हाला दुरुस्त करून द्यावं, जेणेकरून आम्हाला आमच्या शेतापर्यंत जाता येईल. कारण आता आमच्या शेतात जाण्यासाठी आम्हाला रस्ताच नसेल तर आमच्या जे काय काय पीक आहे ते पीक काढणीसाठी सुद्धा आम्हाला फार मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. आणि जर हे आम्हाला आता आताच आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा झाली फोनवर, त्यांनी लगेच सांगितलं की मी तहसीलदार साहेबाशी बोलतो आणि बोलून तात्काळ इथं रू मुरुमाची व्यवस्था करून तुम्हाला व्यवस्थित जाण्या येण्यासाठी रस्त्याची व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तुमच्यासोबत आहेत असं म्हणून त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. आणि जर आम्हाला हे रस्ता करू कोणी दिलं नाही आणि पुढे इथले आमदार साहेब, इथले खासदार साहेब जे तीन तीन खासदार आहेत आणि इथं लाडके आमदार आहेत आणि सत्तेतले आमदार आहेत, त्यांनी जर आमच्याकडे यापुढे लक्ष देऊन आमच्या रस्त्यावर आमचे रस्ते पाणंद रस्ते असतील, प्रत्येक गावागावातल्या तालुक्यातल्या प्रत्येक गाव संपर्क तुटलेला आहे. प्रत्येक आज मी सांगतो की मी काल परवा माझ्या भागामध्ये म्हणजेच हाणेगाव ते मानूर जात असतावेळी त्या रस्ते पाहिलं तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, अशी कशी झोप येते या नेत्यांना की जिथं काय खड्डा पडलं तर मोठा रस्ता आहे तेलंगणा आणि महाराष्ट्राला जोडणारा, तिथल्या रस्त्याला सुद्धा कोणी मुरुम टाकायला तयार नाही, त्या रस्त्याकडे बघायला तयार नाही. आज वाहनं विस्कळीत होत चाललेले आहेत, प्रवाशांचा बेहाल होत चाललेला आहे. एखाद्या पेशंटला दवाखान्याला तालुक्यावर यायचं म्हणलं अशा रस्त्यानं ते फार मोठ्या जीवघेणा प्रकार चालू आहे. तरी या तत्कालीन व्यवस्थेतले काही प्रशासकीय अधिकारी व माननीय आमदार साहेब, खासदार साहेब या सर्वांनी तात्काळ या रोडायची जे भरणी खड्डे भरणीचं काम तात्काळ करावं. नाही केल्यास आम्ही देगलूर तालुक्यातले जे शेतकरी बांधव आहेत, जे काही देगलूर तालुक्यातली जनता आहे, हे तुमच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करायला आता आम्ही सज्ज झालेलो आहोत. आणि आम्ही आंदोलन करण्याच्या पूर्वीच येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्हाला ह्या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या रस्ते आणि पाणंद रस्ते जे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या ज्या बी काही फुलं असतील, छोटे मोठे जे काही रस्ते असतील ते जर पूर्ण केले नाही तर आम्ही या शासनाच्या विरोधात आणि इथल्या ह्या राज्यकर्त्याच्या विरोधात आम्ही खूप मोठं आंदोलन उभा करणार आहोत आणि ही इशारा आम्ही त्यांना देत आहोत. तर तात्काळ त्यांनी या प्र संबंधित कार्यालयाला त्यांनी स संपर्क साधावा आमदार साहेबांनी आणि जि जिथं काही त्यांच्या ह्याच्यातून करता येतं ते करावं एवढी विनंती त्यांना या माध्यमातून माननीय चैनपूर या गावच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि समस्त देगलूर तालुक्यातल्या सर्व आमच्या बांधवाच्या माध्यमातून आणि लखा येथील या ते सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांच्या इथं सुद्धा गुत्तेदार यांनी आम्हाला आश्वासन दिले की तुमचं रोडचं काम चालू करतो म्हणून आमचे डोळे पुसायपुरतं त्यांनी आम्हाला खडी टाकली तिथं, परंतु काम आहे ते खडी बी अशी रोडवर टाकली की ते आम्हाला चालता येणार नाही झालेलं आहे. तरी तात्काळ त्याही रस्त्याचं त्यांनी हे करावं आणि त्या गावाला रोड रोड तर होणारच आहे, रोड तर हा झालेला आहे, परंतु त्या गावाला जाण्यासाठी येण्यासाठी पूल हा अत्यंत गरज आहे. पुलासाठी जी काही निधी त्यांनी माननीय खासदार साहेब यांनी देण्याचं जे कबूल दिलेलं आहे तीन कोटीचं, ते लवकरात लवकर त्यांनी मंजुरीला पाठवावं आणि ते लवकरात लवकर ते पुलाचे काम करून देण्यासाठी इथल्या राजकर्त्यांनी त्यांना पुढाकार घेऊन आणि ते करून द्यावं एवढी त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो. कारण हा तालुक्याकडे तीन तीन खासदार आणि आमदार सत्तेतले असून सुद्धा आज जनता देगलूर तालुक्यामध्ये येऊन कलेक्टर साहेबाला विनंती करते, तर हे खूप मोठं आपल्याला काहीतरी वाटण्यासारखं आहे. म्हणून या तात्काळ आमदार साहेबांनी याचं गांभीर्य लक्षात घ्यावं. नुसतं फोन केलं की मी इथं आहो तिथं आहो, आज अशा काही तक्रारी आहेत की आमदार साहेब फोनच उचलत नाहीत, आमदार साहेब आमच्या गावात येत नाहीत, आम्ही निवडून दिलो त्यांना, आम्ही त्यांना मतदान केलो आमच्या गावाकडे, असे काल फार संतापानं इथली जनता बोलू लागलेली आहे. तरी जे झालं ते झालं. पा दसरा हा नवीन वर्ष आहे, नवीन वर्षापुढे चांगलं रावणाला खतम करून आणि राम होऊन स त्या जनतेमध्ये जावं आणि जनतेचे कामं करावं आणि त्या पदाचा चांगल्या प्रकारे या जनतेला फायदा होईल अशा पद्धतीचे कामं माननीय आमदार साहेबांना करावं अशी त्यांना या जनतेच्या वतीनं मी त्यांना विनंती करत आहे. आणि आज आम्ही इथं जमलो, जमण्यासाठी गावकऱ्यांनी एकत्रित आलेला आहे. त्यांचा हा प्रश्न माननीय कलेक्टर साहेबांनी, डेप्युटी कलेक्टर साहेबांनी त्यांना दिलासा दिलेला आहे की आम्ही तात्काळ तुम्हाला हा रोडासाठी काय मुरुम वगैरे लागते त्या मुरुमाची व्यवस्था करून तिथलं काम करण्याचं आश्वासन दिले. म्हणून मी समस्त चैनपूरकर आणि त्या भागातल्या सगळ्या ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या वतीनं मी माननीय उपजिल्हाधिकारी अनुप साहेबांचं मी आभारी आहे एवढं सांगतो. मी थांबतो.